खरोसा गावचे सुपुत्र बुद्धिवंत सुभाषराव सांगवे यांची काँग्रेसच्या तालुका कार्याध्यक्षपदी निवड. आज latur येथील काँग्रेस भवन येथे आय काँग्रेस कमिटीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी खरोसा येथील सुसंस्कृत, मनमिळाऊ, अभ्यासू असलेले बुद्धिवंत उर्फ बाळासाहेब सांगवे यांची औसा तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीने नवनिर्वाचित कार्याध्यक्ष बुद्धिवंत सांगवे यांच्याशी संवाद साधला असता औसा तालुक्यात काँग्रेस पक्षाला बळकटी मिळावी आणि मजबूत पक्ष संघटन व्हावं यासाठी मी पक्षहिताचे आणि पक्ष संघटन वाढीसाठी सदैव कार्यरत राहून येणाऱ्या काळात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा औसा तालुका अध्यक्ष यांच्यासोबत जोमाने काम करून पक्ष संघटन वाढविण्यासाठी सदैव प्रयत्नशील असणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. काँग्रेसचे प्रदेश समन्वयक ॲडव्होकेट रामहरी रुपनवर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष भाई नागराळे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र देहाडे, latur जिल्हाध्यक्ष श्री शैल्य उडगे, मोईजभाई शेख, अभयदादा साळुंके, गोरोबा लोखंडे, विजय निटुरे, प्रमोदाबा जाधव, बाबासाहेब गायकवाड, सिरोजदीन जहागीरदार, अतुल कदम, अजित शेळके, विजयकुमार बाजुळगे, संतोष उजळंबे, संजय लोंढे, सखाराम तोंडले, मुक्तेश्वर खरपडे, अविनाश पाटील, बालाजी जाधव, माणिक सांगवे, भारत कांबळे, ऋषिकेश पाटील, प्रवीण छत्रीकर, राजकुमार तोडकरसह खरोसासह अनेक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी नवनिर्वाचित काँग्रेस कार्याध्यक्ष बुद्धिवंत उर्फ बाळासाहेब सांगवे यांच्या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.